कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. अलिबाग बस स्थानकामध्ये स्लॅब कोसळला, प्रवाशांची सुरक्षा पुन्हा ऐरणीवरती, नवीन इमारतीचे काम ठप्प. चवदार तळ्याची उपेक्षा सुरूच, ऐतिहासिक स्थळाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. संभाजी ब्रिगेडचा प्रशासनाला तीव्र इशारा, महामानवाचा अपमान, नागरिकांकडून संताप व्यक्त. नवी मुंबईमध्ये माणुसकीचा आदर्श, प्रामाणिक रिक्षा चालकाने बॅग केली परत, सोळा लाखांचे सोन्याचे दागिने केले सुखरूप परत. आणि कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादीची वाढती ताकद, सुधाकर घारेंच्या नेतृत्वात युवकांचा पक्षप्रवेश, खासदार सुनील तटकरेंच्या घरी सोहळा. आता पाहूया सविस्तर वृत्त. अलिबाग एस टी बस स्थानकातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. शुक्रवारी सायंकाळी प्रवासी प्रतीक्षा कक्ष, आरक्षण कक्ष आणि कॅन्टीन जवळील स्लॅब अचानक कोसळलाय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, परंतु यामुळे इमारतीच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. हे अलिबाग बस स्थानक चौसष्ट वर्षाहून अधिक जुने आहे. अद्ययावत नवीन इमारत बांधण्याची योजना सहा वर्षांपूर्वी आखलेली होती. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी थाटामाटात भूमिपूजनही झाले. आधुनिक स्थानक उभारण्याची अपेक्षा होती, मात्र भूमिपूजनानंतर सहा वर्षे उलटूनही नव्या इमारतीची एक वीटही रचलेली नाही. परिणामी आज तागायत अलिबाग स्थानकाचा कारभार याच जीर्ण धोकादायक इमारतीतून सुरू आहे. पावसाळ्यात गळती लागणे येथे नित्याचे झालेले आहे. शुक्रवारी वर्दळीच्या ठिकाणी स्लॅब कोसळल्याने प्रवासी आणि कर्मचाऱ्यांची सुरक्षा वाऱ्यावरती असल्याची भीती आहे. प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देत तात्काळ नवीन इमारत बांधावी अशी मागणी जोर धरत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडच्या चवदार तळ्यावरती ऐतिहासिक सत्याग्रह केला होता. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी हक्कांसाठी आहे अशी गर्जना करत त्यांनी सामाजिक समतेचा हुंकार दिला. या क्रांतीमुळे लाखो लोकांना पिण्याच्या पाण्याचा आधार मिळाला. मात्र आज या पवित्र आणि प्रेरणादायी चवदार तळ्याची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. तळ्यातील पाणी शेवाळयुक्त आणि दुर्गंधीयुक्त बनले असून प्रशासकीय दुर्लक्षामुळे त्याची उपेक्षा होत आहे. राजकीय नेतेही याकडे गांभीर्याने पाहण्यास तयार नाहीयेत. इतकेच नाही तर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यालाही रंगकाम करणे आवश्यक आहे. हा एक प्रकारे महामानवाचा अपमान असल्याचा संताप संभाजी ब्रिगेडचे रायगड जिल्हाध्यक्ष शिवश्री vaibh सुर्वे यांनी व्यक्त केलाय.
चवदार तळ्याचं हे पाणी सत्याग्रहाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हाताच्या प्रांजळीमध्ये घेऊन प्राशन करून या चवदार तळ्याचं सत्याग्रह केला होता. आणि हा सत्याग्रह केवळ बाबासाहेबांनी ओंजळीमधून पाणी घेऊन सत्याग्रह करून केवळ या सत्याग्रहाची पूर्तता न होता यापुढे सुद्धा बाबासाहेबांना न्यायालयीन लढा द्यावा लागला होता. आणि जर आपण चवदार तळेकडे जर पाहिलं तर चवदार तळ्याच्या आजूबाजूला जाताना आपल्याला निश्चितपणे एक मनाला एक दुःखद अशी खेदजनक अशी जी बाब आहे ती ज्यावेळी आपण चवदार तळ्याच्या आजूबाजूच्या परिसरात फिरतो त्यावेळी या तळ्याला दुर्गंधीचं असं साम्राज्य आलं आहे, शैवालीचं साम्राज्य आलं आहे. तरी या चवदार तळ्याचं हे पावित्र्य आपल्या प्रशासनाच्या किंवा आपल्या इतर सर्व राजकीय मंडळींच्या माध्यमातून अबाधित न ठेवता दुर्लक्षित का व्हावे हा सर्व गोष्टी आमच्यासाठी संभ्रमाच्या आहेत. परंतु हा लढा निश्चितपणे संभाजी ब्रिगेड पुढे आणखीन तीव्रतेने हाताळू.
वाशीतून एक माणुसकी आणि प्रामाणिकपणाचे एक प्रेरणादायी उदाहरण समोर आलेले आहे. येथील रिक्षाचालक संतोष शिर्के यांनी एका प्रवाशाची हरवलेली सोन्याच्या दागिन्यांनी भरलेली तब्बल सोळा लाख रुपयांची बॅग प्रामाणिकपणे परत केली आहे. त्यांच्या या कृतीमुळे सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. ही घटना काल संध्याकाळी वाशी जुगाव मार्गावरती घडली. संतोष शिर्के नेहमीप्रमाणे रिक्षा चालवत असताना एक प्रवासी आपली मौल्यवान बॅग रिक्षातच विसरला. बॅग रिक्षात असल्याची लक्षात येताच संतोष शिर्के यांनी जराही वेळ न घालवता तात्काळ रिक्षा युनियन आणि पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने कार्यवाही करत जुगाव येथील रहिवासी संतोष मोतीलिंग यांच्या आईचा शोध घेतला. या बॅगेत मंगळसूत्र, चार अंगठ्या, पैंजण आणि इतर दागिने असे तब्बल सोळा लाख रुपयांचे सोन्याचे दागिने होते. विशेष म्हणजे मोतीलिंग यांच्या आई काशी यात्रेहून परतत असताना ही बॅग त्यांच्याकडून हरवली होती. संतोष शिर्के यांनी दाखवलेल्या या निस्वार्थ प्रामाणिकपणामुळे प्रवाशाला त्याचे मौल्यवान दागिने परत मिळाले. तर शिर्के यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होत आहे. रिक्षा चालकाच्या या कृतीमुळे समाजात एक सकारात्मक संदेश गेलेला आहे. आता बातमी आहे कर्जत खालापूर मतदारसंघातील राजकीय घडामोडींची. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र आहे. नुकताच अनेक युवकांनी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत पक्षाची ताकद अधिक मजबूत केलेली आहे. हा पक्षप्रवेश सोहळा खासदार सुनील तटकरे यांच्या कोलाड येथील सुतारवाडी निवासस्थानी असलेल्या गीताबागमध्ये मोठ्या उत्साहात पार पडलाय. युवकांच्या या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एक वेगळीच रंगत येणार आहे. विशेषतः कर्जत, खोपोली आणि माथेरान नगरपालिका निवडणुकांमध्ये महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात चुरशीचा सामना पाहायला मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. खोपोलीमधून नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस इच्छुक असून कर्जतमध्ये देखील राष्ट्रवादी आणि शिंदे सेना यांच्यात थेट लढत होण्याची चिन्हे आहेत.
अ, पहिली प्रतिक्रिया माझी अशी असेल की सर्वप्रथम मी इथे येऊन अ, मागच्या वेळेस विधानसभेला आम्ही भाऊंसाठी काम करू शकलो नाही, त्याची सर्वप्रथम सर्व कार्यकर्त्यांना दिलगिरी व्यक्त करतो. पण नक्कीच अ, पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना आम्ही चांगल्या प्रकारे काम करू हे मी ठामपणे सांगू शकतो. आणि मला भाऊंसाठी एक बोलायचं आहे की सातत्याने थेंब थेंब पडत असल्या पाण्याने दगड फुटतो, पण त्याचा अर्थ असा नसतो की पाण्यामध्ये खूप जास्त बळ असतं. त्याचा अर्थ असा असतो की जे सातत्याने पाणी पडतं त्या सातत्याने तो दगड पाणी पडल्यामुळे फुटलेला असतो. आणि मला भाऊंना सुद्धा तेच बोलायचं आहे की तुम्ही जे सातत्याने आज काम करताय त्या सातत्याचं यश तुम्हाला नक्कीच पुढे येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेमध्ये भेटेल. आणि मला तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना भाऊंना हे सांगायचं की ते दो-, जे मागच्या विधानसभामध्ये आम्ही तुम्हाला देऊ शकलो नाही, पण नक्कीच आम्ही तुमच्यासोबत नव्हतो. जो लीड तुम्हाला चौदाशेचा भेटला तोच लीड दहिवलीमधनं अठ्ठावीसशे देणार देणार आणि त्याची पोचपावती म्हणून आम्ही तिकडे म्हणजे जाहीरपणे आम्ही सांगतो की त्या नसलेल्या गोष्टीची पोचपावती आज तुम्हाला आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांना देणार.
तुमच्यासहित अनेकांनी, अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय, शिवसेनेला धक्का बसेल?
अ, असं वाटतंय बसेल, आता ते तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच कळेल की बसेल की नाही बसेल.
रत्नागिरीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आगामी नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. महाविकास आघाडीचा झेंडा रत्नागिरी नगर परिषद, राजापूर नगरपालिका आणि लांजा नगरपंचायत येथे फडकवण्याचा निर्धार ठाकरे गटाने केलेला आहे. यासाठी पक्षाने निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू केलेली असून रणनीती ठरवण्यासाठी रत्नागिरीच्या देवरुख येथे एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला पक्षाचे सचिव आणि माजी खासदार विनायक राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी निवडणुका जिंकण्याचा मास्टर प्लॅन तयार करण्यात आला. यावेळी खासदार आणि माजी राज्यमंत्री रवींद्रजी माने, उपनेते बाळ माने, माजी आमदार गणपत कदम, जिल्हा संपर्क प्रमुख दत्ताजी तसेच उपजिल्हा प्रमुख रवींद्र डोळस यांच्यासह रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यात सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि विशेषतः नगरपालिकांच्या निवडणुका तोंडावरती आल्याने निवडणूक प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेले आहे. याच पार्श्वभूमीवरती महाड नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळणारे महेश शितोळे यांनी नुकतीच एक महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत शितोळे यांनी महाडमधील सर्व पात्र मतदारांना एक विशेष आणि अत्यंत महत्त्वाचे आवाहन केले आहे. त्यांनी प्रत्येक नागरिकांनी आपले नाव मतदार यादीत आहे की नाही हे तपासून घेण्याचे आवाहन केलेले आहे. जर नाव नसेल किंवा पत्त्यामध्ये काही बदल असतील तर ते तातडीने दुरुस्त करून घेण्याचे निर्देशही त्यांनी दिलेले आहेत. लोकशाहीच्या या उत्सवात प्रत्येकाने सक्रिय सहभाग नोंदवावा यावरती त्यांनी विशेष भर दिलाय.
आपल्या महाड नगर परिषदेमध्ये एकूण दहा प्रभागातील वीस सदस्यांकरता ही निवडणूक होणार आहे. त्याकरता आपण एकूण सव्वीस मतदान केंद्र स्थापन केलेले आहेत, जे प्रत्येक प्रभागातील मतदारांना त्यांच्या सोयीच्या दृष्टीने शाळा असतील किंवा वेगळे शासकीय कार्यालय असतील यामध्ये हे मतदान केंद्र स्थापन केलेले आहेत. या व्यतिरिक्त जे नॉमिनेशन घेण्याचा कालावधी आहे तो राज्य निवडणूक आयोगाने कळवलेल्याप्रमाणे दिनांक दहा ते दिनांक सतरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये नॉमिनेशन स्वीकारले जाणार आहेत. हे सर्व नॉमिनेशन आहेत हे ऑनलाईन भरायचे आहेत उमेदवारांनी आणि त्याची प्रिंट काढून या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये द्यायचे आहेत. तसेच नामनिर्देशन पत्राची छाननी दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी होणार आहे आणि जे चिन्ह वाटप आहे ते सव्वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. प्रत्यक्ष निवडणूक ही दोन तारखेला दोन डिसेंबर रोजी होणार आहे आणि मतमोजणी ही तीन डिसेंबर रोजी. अशा कालावधी या या कालावधीमध्ये आपल्याला ही पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आचारसंहिता लागू झालेली असल्यामुळे सर्व राजकीय पक्ष, उमेदवार, जे इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की निवडणूक कालावधीमध्ये निवडणूक आचारसंहितेचं पालन सर्वांनी तंतोतंत करायचं आहे. कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होईल असं कोणतेही कृत्य किंवा घटना कोणीही करू नये असं या ठिकाणी सर्वांना कळवण्यात येते. सोबतच सर्व जे मतदार आहेत त्या मतदारांना आवाहन करण्यात येते की आपण जास्तीत जास्त संख्येने या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवा आणि आपले इच्छुक उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या. धन्यवाद.
तळा तालुक्यातील चरई खुर्द ग्रामपंचायत कार्यालय मंजुरीवरून राजकीय वर्तुळामध्ये सध्या श्रेयवादाचा नवा वाद सुरू झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सरपंच प्रवीण अंबारले यांनी आज पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केले की या महत्त्वाच्या कार्यालयाला मतदारसंघाच्या आमदार तथा पालकमंत्री आदिती तटकरे यांच्या अथक प्रयत्नांमुळे मंजुरी मिळालेली आहे. त्यांनी यासाठी लागलेली सर्व अधिकृत कागदपत्रे आणि ठोस पुरावे पत्रकारांसमोर सादर केले. यापूर्वी शिवसेना तालुका प्रमुख प्रद्युम्न ठसाळ यांनी पत्रकार परिषद घेऊन दावा केला होता की चरई खुर्द ग्रामपंचायत कार्यालयाचे काम शिवसेनेच्या माध्यमातून मंजूर झालेले आहे. तसेच भरत गोगावले यांनीही यासाठी महत्त्वपूर्ण पत्रव्यवहार केला होता असे ठसाळ यांचे म्हणणे होते. मात्र शिवसेनेच्या या दाव्याला तात्काळ खोडून काढण्यासाठी सरपंच आंबर्ले यांनी ही पत्रकार परिषद घेतली.
आज आम्ही पत्रकार परिषद या संदर्भात घेतली. आमच्या ग्रुप ग्रामपंचायत चरई खुर्दचे कार्यालय माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील माननीय नामदार आदित्यई कुमारी आदित्यई तटकरे यांच्या माध्यमातून ही आम्हाला ग्रामपंचायत मंजूर झाली आहे. शिवसेने इथले स्थानिक शिवसेनेचे तालुका प्रमुख किंवा त्या चरई खुर्दमधील जे नागरिक विश्वजित शिंदे जे बोलवते ते स अत्यंत खोटं चुकीचं धादांत आहे. त्यांनी त्या गोष्टीचे पुरावे दिलेले नाहीत. आमच्याकडे असणारे आम्ही केलेले पुरावे, आम्ही केलेला पाठपुरावा याचा आपणास आम्ही सादर करत आहोत. जे ते बोलवते की कोरोनाच्या काळात जे ग्रामपंचायत कार्यालय मंजूर झालेलं होतं ते रिटर्न गेलं किंवा परत गेलं, पण ते चुकीचं आहे. पण ते मंजुरी ग्रामपंचायत कार्यालय पंचवीस पंधरा तेरा एक्क्याऐंशी जनसुविधा अंतर्गत होतं. सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये बारा लक्ष रुपये आलेले होते. त्याच्या अखर्चित निधी म्हणून दोन हजार वीस एकवीसमध्ये ते रिटर्न गेलं. त्यांनी त्या दोन वर्षाच्या कार्यकालात Corona वीसच्या नंतर आला, परंतु ह्या अठरापासून मंजुरी असलेल्या ग्रामपंचायत कार्यालयात त्यांनी पाठपुरावा न केल्यामुळे परत गेला. त्यावेळेला त्याचे विश्वजित शिंदेच्या आई ह्याच ग्रामपंचायतीच्या सरपंच होत्या. दोन हजार पंचवीसला आली. हे ग्रामपंचायत कार्यालय वीस लाखाचे आहे. याच्यासाठी आमची ग्रामपंचायतीमार्फत केलेले सगळे ठराव, मागणीपत्र याचे सुद्धा आम्ही पुरावे आपल्या पत्रकारांना देत आहोत. हे आपण ज्या लोक आमच्या विरोधात खोटी बोंब करतात, ज्यांनी काहीच काम केलं नाही, ते श्रेय घेण्याचं खोटा घेत असतील तर त्यांना हे आमच्या त्यांच्या त्यांना हे प्रत्युत्तर आहे. तालुका प्रमुखाला जर या प्रशासनाचा जर काय अनुभव नसेल तर त्यांनी बोलू नये. असं खोट्या बातम्या पसरवून उगाचच लोकांमध्ये गैरसमज करून आणि खोटं श्रेय घेऊ नये. जर त्यांनी ह्याच्यासमोर पुरावा सादर करायचे असेल त्यांनी करावे, आम्ही त्याला प्रत्युत्तर द्यायला सुद्धा तयार आहोत.
राजापूर नगर परिषदेच्या आगामी निवडणुकांसाठी महाविकास आघाडीने कंबर कसलेली आहे. निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळवून सत्ता स्थापन करण्याचा विश्वास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केलेला आहे. राजापूर येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माजी आमदार गणपतराव कदम, माजी आमदार ॲडव्होकेट हुस्नाबानू खलिफे आणि शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख चंद्रप्रकाश नकाशे यांनी हा ठाम विश्वास बोलून दाखवलाय. यावेळी बोलताना गणपत कदम यांनी सांगितले की काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट आणि मनसे हे चारही पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत. स्थानिक पातळीवरती विकास आणि स्वच्छ प्रशासनासाठी जनतेचा पाठिंबा मिळत असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. विकास, शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा आणि शहर स्वच्छतेबाबत आपली ठोस भूमिका असेल असेही कदम यांनी नमूद केले आहे.
आणि एकत्र बसून आमचे विचार जुळलेले आहेत. कोणी काय करायचं, कोणी कुठून लढायचं वगैरे हे तत्वतः आमचं ठरलेलं आहे. पण तुम्ही जर म्हणाल की आता कोण कुठे लढवेल, किती कोण असेल, ते आता आम्ही काही जाहीर करणार नाही. तिथे आम्ही ज्या दिवशी फॉर्म भरू त्यावेळेला तुम्हाला ते चित्र स्पष्ट दिसेल की कोणी किती लढवल्या, कोणी कुठून लढवल्या, हे चित्र तुम्हाला दिसेल. आणि म्हणून आम्ही असं म्हणतोय की ह्या याच्यापूर्वी सत्तेत पण तसे आम्ही दोघे एकमेकांच्या विरुद्ध होतो, पण आता नियतीने आम्हाला दोघांना एकत्र आणलेलं आहे आणि म्हणून एकत्र आल्यामुळे आम्ही एकत्रपणे लढवणार आहोत आणि आम्ही टोटली वीसच्या वीस जागा लढवणार आहोत, चार आणि नगराध्यक्ष एकवीस. आता तुम्हाला तर सगळ्या पत्रकारांना माहितीच झालेलं असेल की नगराध्यक्षांचे उमेदवार तसे अगोदरच जाहीर झालेले आहेत.
की को- काही जणांना शिंदे गटात बोलवलं, कोणी बोलवलं. बघा, आमदार आमदार असतो, त्यांनी बोलवलं तर लोकांनी गेले तर त्याच्याबद्दल काही नाही. समोरच्याचं म्हणणं आपण ऐकून घेतलं पाहिजे. त्याच्याशी आपण सहमत आहोत की नाही हा आपला प्रश्न असतो. आजही आम्हाला काय, आम्ही विरोधक म्हणून आम्ही कोणाकडे तसे बघत नाही आहे, परंतु ते काय, कोणी बोलवलं तर कोणी बोलवलं तर त्याचं ऐकून घ्यायचं हेही आमचं काम आहे. आणि आमच्याकडे पण खूप जण येत आहेत, नाही असं नाही. आम्ही एक दुसऱ्याशी कन्व्हर्जेशन, बातचीत करतोय, परंतु लढाई ही जी आहे ती आम्ही आमच्या आघाडीतर्फेच लढतोय, मग समोर कोणी येऊ.
मी विधानसभा संपर्क प्रमुख आहे, तो रत्ना राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचा आहे. या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार सन्माननीय माजी खासदार सन्माननीय विनायक राऊत साहेब यांनी मतदारसंघाचा विधानसभा संपर्क प्रमुख या नात्याने मला या इथली जबाबदारी दिलेली आहे. माझा जो संबंध आहे तो लांजा आणि राजापूरशी आहे. राजापूर नगर परिषद आणि लांजा नगरपंचायत या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही व्यवस्थितरित्या एकत्रित आलेलो आहोत. आज राजापूरचा आम्ही सुतोवाच केलेला आहे नगर परिषदेचं की महाविघाडी महाआघाडीच्या माध्यमातून आम्ही या इथे संपूर्ण एक एकत्रित ताकदीने लढणार आहोत. नगरपंचायत लांजा जी आहे त्या नगरपंचायत लांजाच्या ठिकाणी थोडंसं बैठका चालू आहेत आणि या बैठकांमध्ये आज उद्याकडे भविष्यात ते फायनल होईल दोन तीन दिवसात. परंतु जे काही आतापर्यंतचं चित्र आहे त्यानुसार आम्ही राजापूर नगर परिषदेने आघाडी घेतलेली आहे आणि बाजी मारलेली आहे की संपूर्ण चित्र आज तुमच्या नजरेसमोर स्पष्ट झालं आहे नुकतंच की आम्ही एकत्रितरित्या लढतो आहोत. जागांचं सुद्धा वाटप नियोजनरित्या चांगल्यापैकी झालेलं आहे.
काल देशभरामध्ये वंदे मातरम गीताचा एकशे पन्नासावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. महाराष्ट्रातही शासन आदेशानुसार शाळा, महाविद्यालये आणि शासकीय कार्यालयांमध्ये हे राष्ट्रीय गीत गायले गेले. मात्र रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातून एक अशी शाळा आहे जिथे गेली अनेक वर्षे दररोज संपूर्ण वंदे मातरम गायले जाते. शाळेची सुट्टी होण्यापूर्वी सर्व विद्यार्थी हे पाच कडव्यांचे राष्ट्रीय गीत एकमुखाने गातात आणि त्यानंतरच आपापल्या घरी जातात. विशेष म्हणजे भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या मूळ गावातील मुरुड येथील एन के वराडकर हायस्कूलमधील पाचवी ते दहावीच्या प्रत्येक विद्यार्थ्याला संपूर्ण वंदे मातरम तोंडपाठ आहे. महर्षी कर्वे शिक्षण संस्था संचलित ही शाळा विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञानच नव्हे तर राष्ट्रीय मूल्यांचेही संस्कार देत आहे. एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त काल या शाळेमध्ये विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक आणि संस्थेचे विश्वस्त विवेक भावे यांच्या उपस्थितीत संपूर्ण वंदे मातरम मोठ्या अभिमानाने गायले गेले. ही अनोखी परंपरा खऱ्या अर्थाने देशाभिमानाची शिकवण देत आहे.
रायगड जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यातून एक अतिशय प्रेरणादायी आणि अनोखी बातमी समोर येत आहे. हे गाव आहे ठाकरोली. सध्या संपूर्ण कोकणात जमिनीच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. अनेकदा दलाल मात्र गब्बर होतात आणि आपली जमीन विकणारा शेतकरी मात्र भूमिहीन होऊन स्थलांतरित होतो. अशी विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे. यातून गावचे मूळ गावपण हरवत चाललेले आहे. मात्र ठाकरोली गावातील ग्रामस्थांनी ही गंभीर बाब वेळीच ओळखली आणि यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा निर्णय घेतलाय.
आज ठाकरोळी गावाने आमच्या मोठा निर्णय घेतलेला आहे की जमीन विकू नका आणि जमीन विकून देऊ नका. आजचं कारण असं महत्त्वाचं आहे की येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण त्या जमिनी ठेवल्या पाहिजेत. उद्या भावी आपली भावी पिढी ह्या ठिकाणी येते त्या ठिकाणी त्यांना आपल्या जमिनी दिसल्या पाहिजेत. आज आपण जर आजूबाजूच्या परिसरात बघितलं तर ठिकठिकाणी परप्रांतीय लोक ज्या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणी आपला जमिनी घेऊन या ठिकाणी राहत आहेत, परंतु आपलीच माणसं थोड्या थोड्याशा पैशासाठी या ठिकाणी जमिनी विकून मुंबईला घरं घेऊन या ठिकाणी स्थलांतर होत आहेत. ते कुठेतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे. त्यासाठीच आपला हा एक अट्टहास म्हणून गावाने हा निर्णय घेतलेला आहे की जमीन वाचल्या पाहिजेत आणि आपल्या जमिनी आपणच राखल्या पाहिजेत. ही जमीन आपली संपत्ती आहे आणि ते आपणच राखली पाहिजे, एवढंच आमचं फक्त उद्दिष्ट आहे. आणि ते माझं सगळ्यांना आवाहन आहे आजूबाजूच्या परिसरातील लोकांना की आपण देखील या पद्धतीने गाव ठिकाणी निर्णय घेऊन असा बोर्ड लावून आणि आपला विचार या ठिकाणी मांडायला हवा.
पेण तालुक्यामध्ये महिलांच्या आरोग्यासाठी एक महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रेड रॉक्स वेलनेस तर्फे महाकाली हॉल कासाराळी येथे वुमन health समिट यशस्वीरित्या पार पडले. या शिखर संमेलनाला पेणमधील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. रेड रॉक्स वेलनेसच्या संस्थापिका तरन्नुम काझमी यांनी याप्रसंगी महिलांना सकस आहार, ध्यान आणि फिटनेसचे महत्त्व समजावून सांगितले. बदलत्या जीवनशैलीमुळे निर्माण होणारे हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाब यांसारख्या आजारांवरती संतुलित आहार आणि व्यायामाच्या मदतीने मात करता येते असा गुरुमंत्र त्यांनी दिलाय. आरोग्य जागरूकता आणि दैनंदिन जीवनातील व्यायामाचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले.
पेणकर, आपण आज पेणमध्ये वुमन health समिटचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम केवळ महिलांसाठी आपण आयोजित केलेला आहे आणि महिलांचा ह्याला उत्स्फूर्त प्रसाद लाभलेला आहे. रेड रॉक्स फिटनेस क्लब हे महिलांच्या फिटनेसच्या क्षेत्रामध्ये बऱ्याच वर्षापासून कार्यरत आहे. आपण आठ वर्षे इथे आहोत आणि सध्या आपल्याला सगळ्यात मोठं यश लाभलेलं आहे की आपल्या पेणमध्ये केवळ आपल्या जिममध्ये दीडशेहून जास्त स्त्रियांनी एनरॉल केलेलं आहे. खूप साऱ्या स्त्रिया स्वतःला मेडिसिन फ्री आयुष्य जगण्यासाठी तयार करत आहेत. लोकांना, स्त्रियांना कळत आहे की प्रत्येक गोष्टीचा इलाज हा केवळ औषधं नसून तुमचा व्यायाम, तुमचं खाणं पिणं, तुमचं स्ट्रेस मॅनेजमेंट याही गोष्टी असू शकतात. आणि त्याच्यातूनच आजचा हा सोहळा सुंदर रंगलेला आहे. आपल्या बऱ्याच स्त्रियांना आपण पॉवर एंजल अवॉर्ड्स दिलेले आहेत. त्यांनी फार कमी वेळेमध्ये फार सुंदररित्या स्वतःचं वजन कमी केलेलं आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.